अधिक माहितीसाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी कपिल राऊत आपल्या सोबत आहेत. कपिल,
अ, एक ब- ब- तुम्ही पाहू शकता एक ट्रक आहे, या ट्रकला मोठी आग लागलेली आहे आणि हा ट्रक जो आहे हा सिलेंडरनी भरलेला ट्रक आहे आणि त्यामुळे ब्लास्ट होताना दिसत आहे. खूप मोठमोठे आवाज आ, इथे होताना दिसत आहे आणि आता अग्निशमक दलाचे दल आणि जे स्थानिक पोलीस आहेत ते घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु एकंदरीत सीएनजी ब्लास्ट सिलेंडर सिलेंडर असल्यामुळे म- मोठे मोठे ब्लास्ट होतात, त्यामुळे आग विझवणं हे हे सोपं नाही सोपं नाहीये. त्यामुळे तारेवरची कसरत करावी लागणार आहे. अ, एकतर अ, हा, हा जो परिसर आहे हा थोडा रेसिडेंटल परिसर आहे, त्यामुळे एकंदरीतच काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आता अ, सर्व पावलं उचलली जात आहे. अग्निशमक दलाच्या चार गाड्या तिथे पोहोचलेल्या आहेत, स्थानिक पोलीस पोहोचलेले आहेत आणि काही जे स्थानिक स्थानिक नागरिक आहेत त्यांच्या सहाय्याने ही आग विझवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. तुम्ही बघू शकता व-, व-, दृश्यामध्ये क-, व-, जे स्फोट होत आहेत त्याचे आवाज किती, किती मोठे आहेत, त्यामुळे एकंदरीत जवळ जाणं हे थोडं मोठं मुश्किल आहे. त्यामुळे आग विझवण्यावरती प्रयत्न जरी सुरू अस-, असले तरी अग्निशमक दलाची तारेवरची कसरत सुरू आहे.
अगदी कपिल, या सगळ्यामध्ये आपण बघितलं दाटीवाटीचा सगळा परिसर आहे. Dharavi आपल्याला माहित आहे, मोठ्या प्रमाणावर दाटीवाटीचा सगळा परिसर आहे आणि या ठिकाणी अशा प्रकारे अख्ख्या सिलेंडरच्या गाडीलाच आग लागली आणि स्फोटांची मालिका सुरू असल्याचं पाहायला मिळालंय. खरंच चिंताजनक बाब आहे.
हा, नक्कीच चिंताजनक बाब आहे. खरं तर, अ, ही आग लागली कशी हा एक मोठा प्रश्न आहे, हा तर शोध करायचा भाग आहे. परंतु सध्या आता ही आग विझवायची कशी, कारण दाटीवाटीचा प-, परिसर आहे, आजूबाजूला सर्व रेसिडेंटल पब्लिक आहे आणि त्यामुळे एकंदरीतच, अ, ही आग पुढे पुढे लागू नये, पुढे पुढे वाढू नये वाढू नये या अनुषंगाने पहिले पावलं उचलणं गरजेचं आहे. तिथला काही परिसरही आता काही खाली करू शकतात अग्नि-, अग्निशमक दलाची दलाची लोक, कारण की ज्या प्रकारे ब्लास्ट होत आहेत त्या अनुषंगाने ही पावलं उचलू शकतात. तिथला काही परिसर हा खाली करू शकतात आणि काही लोकांना लांब करू शकतात. कारण ब्लास्ट तुम्ही आवाज ऐका, मोठा आवाज होतोय, ब्लास्ट ब्लास्ट होतोय, तशा प्रकारे हा आवाज आहे. त्यामुळे एकंदरीत आता अग्निशमक दल यांनी आपलं कार्य सुरू केलेलं आहे. काही वेळातच या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न अग्निशमक दल करेल.
अगदी कपिल, अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांशी काही बोलणं झालं या संदर्भात?
अग्निशमक दलांच्या चार गाड्या इथे पोहोचलेल्या आहेत आणि आणखी, आणखी काही गाड्यांची गरज इथे लागणार आहे. कारण की ज्या प्रकारे ब्लास्ट आहे, म्हणजे जसा जसा ब्लास्ट होत जाणार तसा तसा ही जी आग आहे ती वाढत जाणार आहे आणि गॅस सिलेंडर्स आहेत, त्यामुळे एकंदरीतच काळजी घेणं खूप गरज आहे. कारण ग्लास, गॅस सिलेंडर असल्यामुळे आजूबाजूचा परिसर ब्लास्ट होतो, त्यामुळे कुठे उडून कुठचा सिलेंडर कुठे जाऊ नये, तिथल्या तिथे ही आग राहावी हा हे महत्वाचं असणार आहे. ही आग पसरू नये हा एक महत्वाचा भाग असणार आहे. त्यामुळे एकंदरीत अजून काही गाड्या येण्याची शक्यता इथे वर्तवली जात आहे. जोमाने काम सुरू आहे. स्थानिक पोलीस असतील, स्थानिक नागरिक असतील, हेही या कामामध्ये लागलेले आहेत. एकंदरीत आग विझवण्याचं काम जोराने सुरू आहे, परंतु एक-, एकीकडे मोठ्याने ब्लास्ट ऐकायला ऐकू येत आहे.
अगदी ही दोन दृश्य आपण बघतोय. कपिल, तुम्ही आमच्या सोबत राहा. कशा पद्धतीनं ब्लास्ट सुरू झाल्यानंतर नागरिकांनी रस्त्यावर येत बाजूला जाणं पसंत केलेलं आहे, तर दुसरीकडे ही लांब दृश्य आपण बघतोय, मोठ्या प्रमाणावर स्फोट होताना दिसत आहेत आणि हे हे सिलेंडरचे स्फोट आहेत. भयभीत होऊन रस्त्यावरून पळ पळताना हे सगळे बचाव करताना स्वतःचा हे सगळे नागरिक दिसत आहेत. आणि दुसरी आपण ह्या दृश्यांमध्ये बघतोय की किती मोठ्या प्रमाणावर हा स्फोट आहे. स्फोटांची मालिका सुरू आहे, सिलेंडरचे स्फोट होताना दिसत आहेत. या सिलेंडरच्या गाडीला आग कशी लागली या असाही प्रश्न आता उपस्थित केला जातोय. अग्निशमन दलाच्या चार गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत, कारण ही आग विझवणं सुद्धा जोखमीचं काम आहे, कारण वारंवार हे स्फोट होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दहा सिलेंडरचे मोठे मोठे स्फोट झाल्याचं आता सध्याच्या घडीला माहिती मिळते आणि त्यामुळे आग विझवणं, या सिलेंडरच्या गाडीला लागलेली आग विझवणं सुद्धा अतिशय मोठं जिकिरीचं काम बनलेलं आहे. दुसरीकडे भयभीत झालेले हे सगळे Dharavi परिसरातले ज्या ठिकाणी या स्फोट होत आहेत, आपण बघूयात हे पाठोपाठ झालेले स्फोट. आपण बघतोय Dharavi मध्ये सिलेंडरचे लागोपाठ स्फोट झालेले आहेत. जवळपास दहा एक सिलेंडरचे स्फोट झाल्याची माहिती मिळते. या दृश्यांमध्ये आपण बघतोय स्फोटांची, या सिलेंडरच्या स्फोटांची तीव्रता किती आहे. सिलेंडर आपण बघतोय सिलेंडरच्या गाडीला स्फोट लागले, स्फोट आग लागलेली आणि स्फोट व्हायला सुरुवात झाली आहे. दहा सिलेंडरचे स्फोट पाठोपाठ झालेले आहेत, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पुन्हा एकदा जाऊयात, कपिल राऊत आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. कपिल, आपण बघतोय ही स्फोटांची मालिका सुरू आहे आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. कपिल,
नक्कीच आठ ते दहा स्फोट आतापर्यंत झालेले आहेत आणि मोठा आवाज होत आहे. आणि एकंदरीत आम्ही पाहिलं पाहिलं आहे का याआधी पाहिलं आहे का जेव्हा CylinderBlast होतो तो पूर्ण घर उद्ध्वस्त होतं, पूर्ण बिल्डिंगचा भाग पडतो, एवढा त्याचा धसका असतो, एवढा मोठा त्याचा ब्लास्ट ब्लास्ट असतो. आणि आता पर्यंत आठ ते दहा ब्लास्ट झाले. सुदैवाची गोष्ट सुदैवाची गोष्ट म्हणजे या पूर्ण घटनेमध्ये अजूनही कोणी दुश दुखापत कोणाला झाली नाहीये, कोणी दुर्दैवी मृत्यू नाही किंवा दुखापत झाली नाही, कोणी जखमी झालेलं नाहीये, ही सुद सुदैवाची गोष्ट आहे. परंतु ज्या प्रकारे आठ ते दहा ब्लास्ट होत आहेत त्यामुळे आता हे ब्लास्ट थांबवणं हे हे कशा प्रकारे तिथपर्यंत पोहोचणं हा एक मोठा प्रश्न आहे. कारण की त्या गाडीमध्ये किती सिलेंडर्स आहेत आणि अजून किती ब्लास्ट होऊ शकतात ह्याची ह्याची कल्पना तिथल्या अग्निशामक दलाला नाहीये. त्यामुळे कशा प्रकारे त्याच्या जवळ जाणं हा एक मोठा प्रश्न आहे आणि याचा वेग किती असेल हाही पाहणं महत्वाचं असणार आहे. त्यामुळे एकंदरीतच आणि त्याचमध्ये हा परिसर पूर्ण जो आहे हा रेसिडेंटल परिसर आहे, त्यामुळे अशा अवस्थेमध्ये लोकांनाही वाचवायचं आहे, आगही विझवायची आहे आणि त्याचबरोबर जे ब्लास्ट होत आहेत ते ब्लास्टही थांबवायचे आहेत. आणि एकंदरीत टेक्निकल जी गोष्ट आहे म्हणजे आजूबाजूचा जो परिसर आहे तो खाली करायचा आहे. अशा अनेक गोष्टी आणि अग्निशामक दल असतील, पोलीस असतील आणि स्थानिक पोलिसांना, स्थानिक लोकांना करायचे आहेत. त्यामुळे एकंदरीत तारेवरची कसरत असतील किंवा खरं तर चॅलेंज असणार आहे अग्निशामक दलासमोर कशा कशा प्रकारे आग विझवायची. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आग लागली कशी हा एक मोठा प्रश्न होता, कारण की सिलेंडरची ती गाडी होती, सिलेंडरनी भरलेली गाडी होती आणि ती नेहमी सुरक्षित असते आणि आग लागली कशी हा एक मोठा प्रश्न आहे, हा शोधकार्याचा भाग आहे आणि ह्या अनुषंगाने आता अग्निशामक दल आपलं कार्य करत आहेत.
हम्म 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 अगदी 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 कपिल कपिल मी तुम्हाला थोडंसं थांबवतोय. आपल्यासोबत आपल्या प्रतिनिधी मनश्री पाठक आहेत. मनश्री, आपण बघतोय की जवळपास दहा ते बारा सिलेंडरचा लागोपाठ स्फोट झालेला आहे. काय सध्याचे अपडेट्स आहेत?
आपण बघतोय की लेवल लेवल एक खरं तर डिक्लेअर करण्यात स्वरूप आहे या आगीचं. गॅस सिलेंडरचा एका पाठोपाठ एक स्फोट होताना आपण बघितलेला आहे. यामध्ये कोणतीही जीवितहानी अद्याप झालेली नाही अशी माहिती मिळते. पीएनजी कॉलनीजवळ हा स्फोट झालाय. Dharavi निसर्ग उद्यानाजवळची ही घटना आहे. खरं तर ज्या भागामध्ये ही घटना घडलेली आहे तो भाग बऱ्यापैकी वर्दळीचा मानला जातो. बऱ्यापैकी वाहतुकीची कोंडी सुद्धा या भागातच आपल्याला कायम इथे बघायला मिळते. साधारणतः पंधरा ते वीस सिलेंडरचा स्फोट झाल्याची माहिती आपल्याकडे सध्याच्या घडीला उपलब्ध आहे. गॅस सिलेंडर घेऊन जाणाऱ्या ट्रकमध्येच हा स्फोट झाल्यामुळे अर्थातच भीषण अशा स्वरूपाची आग इथे लागली. मात्र तात्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आलेलं आहे. आजूबाजूचा परिसर, ते जे नागरिक आहेत किंवा इतर कुठल्या गाड्या असतील की ज्याला आग लागून आणखी मोठी घटना होण्याची शक्यता असू शकते, अशा गाड्या सुद्धा इथून हटवण्यात येत आहेत.
हम्म हम्म
त्यामुळे तातडीने युद्ध पातळीवर ही परिस्थिती हाताळली जाते.
अगदी मनश्री, या सगळ्यामध्ये तुम्ही जसं सांगितलं हा परिसर प्रचंड दाटीवाटीचा आणि वर्दळीचा आहे. आपण दृश्य बघतोय लोकांची धावाधाव सुरू झाली आहे. लोक या लागोपाठ होणाऱ्या सिलेंडरच्या स्फोटामुळे लोकांच्या मनात एक भीती निर्माण झाली.
निश्चितपणे, कारण जसं मी मगाशीच म्हणलं की Dharavi निसर्ग उद्यान हा धारावीच्या मध्यवर्ती एक रस्ता त्या ठिकाणाहून सायन रेल्वे स्थानकाकडे जातो, तर दुसरा रस्ता हा थेट धारावीतल्या नाईन्टी फीट रोड आणि इतर गल्ल्यांमध्ये शिरतो. त्यामुळे ज्या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी हा ट्रक उभा होता तो वाहतुकीचा वर्दळीचा रस्ता आहे. Dharavi नेचर पार्क त्या ठिकाणी आहे. धारावीच्या प्रचंड गजबजाट असणाऱ्या, प्रचंड अतिक्रमण असणाऱ्या ठिकाणी हा एकच भाग असा आहे की जो मुंबई महापालिकेच्या अखत्यारीत असून तो निसर्ग उद्यानाचा भाग आहे आणि त्याच ठिकाणी ही घटना घडलेली आहे. त्याच्यामुळे आजूबाजूला फिरायला असणारे नागरिक असतील किंवा घरी परत जाणारे अनेक मुंबईकर, त्यांचा येण्या जाण्याचा मार्ग सुद्धा हाच आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे लोकांची इथे अचानकपणे ही आग लागल्यामुळे मोठा गोंधळ उडाला. त्यामुळे बचाव कार्य तातडीनं सुरू करणं हे अत्यावश्यक होतं. जसं आपण बघतो आहोत की मुंबई महापालिकेचे जे अपडेट्स येतात आपल्याकडे महापालिका प्रशासनाकडून, त्यांच्याकडून सांगितलं जात आहे की ही लेवल दोन ची आग सध्याच्या घडीला डिक्लेअर करण्यात आलेली आहे. मात्र कोणतीही जीवितहानी अद्याप यामध्ये झालेली नाही.
अगदी मनश्री, अग्निशमन दलाच्या किती गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत?
सध्याच्या घडीला जी आकडेवारी आपल्याला बघायला मिळते आहे त्यानुसार मुंबई महापालिकेकडे एवढीच माहिती दिली जाते की अग्निशमन दलाच्या गाड्या पोहोचल्या आहेत, त्यासोबतच एकशे आठ नंबरच्या अँब्युलन्सेस सुद्धा पोहोचलेल्या आहेत. मात्र नेमक्या किती गाड्या पोहोचलेल्या आहेत याची माहिती अद्याप अपडेट करण्यात आलेली नाहीये. साधारणतः एक ते दोन अग्निशमन दलाच्या गाड्या या घटनास्थळी पोहोचल्या असण्याची शक्यता आहे. मात्र तातडीने अँब्युलन्स सुद्धा रवाना करण्यात आलेला आहे. मात्र मी वारंवार एकच गोष्ट सांगते की एल टू ची ही आग आहे. जेव्हा एल टू चा कॉल देण्यात येतो तेव्हा हा अधिक गंभीर स्वरूपाचा कॉल असतो, कारण अग्निशमन दलाच्या कार्यालयात जेव्हा कुठल्याही ठिकाणी आग लागल्याची वर्दी मिळते तेव्हा प्राथमिक स्वरूपाचा तातडीचा उपचार म्हणून किंवा अग्निशमन दलाची एक गाडी तर बाहेर काढलीच जाते. मात्र जेव्हा एकापेक्षा अधिक गाड्या अग्निशमन दलाच्या घटनास्थळी रवाना केल्या जातात त्याच्यामुळे एल टू चा हा कॉल असल्यामुळे कदाचित ही आग आणखी भडकली जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे हा कॉल देण्यात आलाय आणि तातडीने बचाव कार्य सुरू करण्यात येते. मात्र प्रेक्षकांच्या माहितीसाठी सध्या तरी यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही, ही त्यातल्या त्यात दिलाशाची बाब.
अगदी मनश्री, तुम्हाला मी थोडंसं थांबवतोय.